आज आपण अमरावतीजवळनं एक 60 किलोमीटर आत आलो आहे. आनंदेश्वराचं म्हणजे स्वर्गमंडप, इथलं जे मंदिर आहे त्याला असं एक होल आहे वरती राऊंड. हे 12व्या शतकातलं आहे. आता 800-900 वर्ष झाली. आपण बघूयात या. बरोबर शीतल पण आहे. हाय शीतल. आनंदेश्वराची सगळी माहिती आहे, त्याचा एक फोटो काढतो मी. आपण अमरावतीजवळील लासूर ह्या ठिकाणी आलो आहे आणि हे आनंदेश्वराचं मंदिर आहे. शिवजीचं टेम्पल म्हणता येईल त्याला. आणि आत एक स्वर्गद्वार आहे. स्वर्गद्वार म्हणजे नक्की काय ते आता तुम्हाला दिसेल. मंदिर 12व्या शतकातलं आहे. देवगिरीचा किल्लाच्या राजाच्या काळात जे मंदिर होते त्यांनी हे बांधलं असावं. अशा पद्धतीचा स्वर्गमंडप भारतात विविध ठिकाणी आढळतो. कोपेश्वराचं कोल्हापूरच्या मंदिरात सुद्धा असाच स्वर्गमंडप आढळतो. स्वर्गमंडपाच्या खाली हे 12 पिलर आहेत, नक्षीदार पिलर आहेत. हा जो काळा पाषाण आहे हा या भागामध्ये आढळत नाही. हा सातपुड्या पर्वताच्या आसपास आढळतो. तिथून हा पूर्णा नदीमध्ये तराफा टाकून वाहून आणलेला आहे आणि ह्या त्या दगडापासून हे मंदिर उभारलं गेलं आहे अशी माहिती साधारणतः मिळते. हे सगळे पिलर आहेत, हे स्तंभ आहेत सगळे त्याच्यावर. हे बघा असं. आणि इकडे हे शंकराचं मंदिर आहे, पिंड आहे. आणि ह्या इकडे पहिली विहीर होती. ती विहीर एक 10-12 वर्षापूर्वी केंद्र शासनाने बुजवली असं इथले ग्रामस्थ सांगतात. इथे विहीर होती पहिली. मग याच्यातनं पाणी घेऊन कदाचित अभिषेक करत होते. आणि तिकडे एक होतं बघा, छान आहे.
हे बार वाकणार.
मंदिराचं थोडंसं डागडुजी होणं गरजेचं आहे. मंदिर थोडंसं क्रॅक जायला लागलं आहे. मंदिराचा मंडप थोडासा ढासळायला लागला आहे असं वाटतं बघा वरती.
खूप मोठी रेस्पॉन्सिबिलिटी आमच्यावरती तुमची. अजिंठाला फोटो काढले मी बार वाकणार.
हे स्वर्गद्वार आहे. इकडनं तुम्ही स्वर्गात जाऊ शकता अशी धारणा आहे बघा. इथे स्वयंभू मूर्ती होती म्हणतात आणि इथे त्याचं मंदिर बांधलं गेलं असं म्हणतात, लिहिलंय तसं. पण ही पुरातत्व विभागाने नेली असं इथले स्थानिक म्हणतात. ह्याला कळस आहे, पण जो मंडप आहे तो पण आहे बाहेरचा.
नाही, वरून पडले असतील सगळे.
तेच ना खाली नाही का ते नीचे वगैरे.
हे भरले
काय?
हे कमान.
नाही नाही, असंच आहे, असंच आहे, म्हणून तो स्वर्ग मंडप म्हणतात.
असंच आहे.
आणि दिलीच नाही तर किती हुशार शिळ्या झाल्या सगळं.
निघत नाही तसं.
नाही.
खालचं इथं असं कुठे
चांगली पोच दे ना, ते काय दाखवतोय? मी ती बसनच आलो, चांगली वाटत ती पोच.
मॉडेल.
राम लक्ष्मण सीता.
हे ना.
तुम्ही विचारलं तर सांगेल.
हे मंदिर आहे असं एखाद्या रत्नावरती दिसतं आणि याला पुढे असं वॉल्स लावले तरी सगळं मंदिर जाऊ शकतं असं हे आहे. हेमाडपंथी मंदिर असावं ते आपण बघूया. बघा, बघा, याचा जो पार्ट आहे सगळा खूप छान आहे. डिझाईन्स मूर्ती आता थोड्याशा वातावरणाने जीर्ण झाल्यात आणि हा जो डिझाईन्स आहेत हे सगळे हेमाडपंथी काळातले असावे आणि बारीक काम होतं. पण तुम्हाला सांगतो, हे जे पाषाण आहे हा इथला नाही आहे, हा काळा थोडं. असं म्हणतात की इकडे मागच्या बाजूला पूर्ण नदी येत होती आणि त्या नदीमधनं हा दगड इकडे वाहून आणला होता आणि त्या काळात हे 12व्या शतकात देवगिरीचा जो राजा होता त्या काळात हे बांधलं गेलेलं हेमाद्री म्हणून त्यांनी हे बांधलं. आणि हे शंकराचं टेम्पल आहे. या मागे आपण मूर्त्या बघूया. हे बघा, हे कामशिल्प आहे. आपण कामाला पवित्र मानलं जातं. जसं खजुराहोमधलं मंदिर आहे जिकडे तुम्ही गेल्यानंतर वासना येत नाही, तुम्हाला कुठलंही घाण भावना येत नाही, एकदम देवाचं प्रतीक असल्यासारखं तुम्ही आत जाता. तसंच हे कामशिल्प आहे.
वरती आहे. आपण जसं पाहत आलो तर इथे आपल्याला एक भैरवाची मूर्ती दिसते. आता ही भैरवाची कशी, म्हणजे तुम्ही एखाद्या मंदिरात गेला तर कशी ओळखायची, तर इथे खाली ना एक कुत्रा असतो. म्हणजे भैरवनाथाचं जे आपलं मंदिर आहे, म्हणजे आमच्या औंधमध्ये पुण्यामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे, तर इथे पहा तुम्ही कुत्र्याची आहे एक छोटीशी शिल्प दिसतं. आणि इकडे जे हे दिसतात ना, ते हे जीर्ण झालेत, पण हे कवट्या आहेत. म्हणजे भैरवाच्या याला कवट्या, जसं आपण कवड्यांची माळ घालायची शिवाजी महाराज, तसं हे आहे.
मुंडमाला मुंडमाला मुंड.
आणि इथे आहे ना, इथे मुंडका आहे हातात, इथे डमरू आहे. तर हा आहे आपला कालभैरव. तर बघा तुम्ही, हे खूप छान म्हणजे त्रिशूळ आहे आणि त्याच्यामध्ये पॉज करू.
डमरू.
तर बघा, तुम्ही जर हे नीट पाहिलं तर तुम्हाला हे हिरण्यकश्यप दिसतो, जो प्रल्हादाच्या जे स्टोरी आपण ऐकतो, जो पोट फाडतो, ही मूर्ती आहे. तुम्हाला एक सिंपल मला सांगावं असं वाटतं, लोक म्हणतात की राम होते का, असं पण अलीकडे लोक म्हणतात. एखादी पूर्वापार आलेली गोष्टच शिल्पामध्ये येते, ती काय वेदातली असते म्हणून नाही, ती चालत आलेली असते. आता इथे आता आम्हाला एक गृहस्थ भेटले होते, ते म्हटले की हे राक्षसांनी बांधलेलं मंदिर आहे. आता त्यांना कोणीतरी पिढ्यानपिढ्या सांगत असेल, खरं खोटं हा भाग सोडून द्या, पण हे शिल्प अशीच आलेली नाही, काहीतरी घडलेलं आहे म्हणून त्याचा पुरावा किंवा त्याचं डॉक्युमेंट आहे. हे नुसतं शिल्प नाही, हा ऐतिहासिक दस्तावेज आहे, तो आपल्याला वाचता आला पाहिजे. तुम्ही थोडंसं निरखून पाहिलं तर तुम्हाला तो दिसेल. आज आपण आनंदेश्वराच्या मंदिरात आहोत. स्वर्गमंडप पाहिलं, हे शंकराचं मंदिर आहे. पण आपल्याला वाटतं की शंकर देवा महादेवाचा देव महादेव, तसं काही मला वाटत नाही. पुढच्या काळी, मागच्या काळी फार त्याच्यात काही वाद असावा. शंकराचं मंदिर असून सुद्धा एक विष्णूची छान मूर्ती इथे आहे. तर तुम्हाला कशी ओळखायची, हे गरुड आहे, त्याचा आता जरी चेहरा उरकुळीत झाला असला तरी गरुड आहे, इकडे शंख आहे हातामध्ये, इकडे चक्र आहे आणि इकडे गदा आहे. आणि इकडे ह्याचं नाव मी विसरलो, ह्या हातात जे आहे त्याचं. हे तीन गोष्टी आल्या की ते विष्णू आहे, असं एवढं सिम्पली ते ओळखता येतं. पाहिलं होतं अलीकडेच ते रामाचं, त्याच्यामध्ये सगळे पारसी वगैरे आलेले लोकांच्या टोप्या घातलेल्या होत्या. तसंच या मंदिरामध्ये प्राण्यांची आहेत, म्हणजे इथे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक प्राणी दिसेल, माकड दिसेल, इकडे पाहिलं तर तुम्हाला सिंह दिसेल, आणि इथे थोडंसं क्रिएटिव्हिटीचा भाग आहे, आणि इकडे मोर दिसेल, इकडे घोडा दिसेल, असे सगळे हे आहेत.
भीमबेटका. हे हळूच पेट लागतं चित्र काढायची. झालं भीमबेटका. हा,
आणि इकडे कृष्ण आहे बघा, बासरी घेतलेला.
आर्टिस्ट होऊ शकतो.
म्हणजे मी बघतो बऱ्याच वेळा मला कृष्ण कमी दिसतात, विष्णूची मूर्ती जास्त दिसतात, पण इकडे कृष्णाचा पण अवतार दिसतो छानपैकी. ते बघा, हे असं छान मंदिर आहे.
विषयावर येऊया पुढं.
या दगडाला अजूनही जर हे मंदिर आर्किओलॉजीने लक्ष दिलं तर 500 वर्ष तरी या मंदिराला काही होणार नाही, पण लक्ष नाही दिलं तर 100 वर्षात ते याचा मंडप ढासळू शकतो. आता क्रॅक गेलेले आहेत. तर इकडे बघा, हे तुम्हाला बाली आणि सुग्रीचं युद्ध दिसतं. म्हणजे असं जेव्हा तुम्ही इकडनं काही जण इकडनं काही जण वानर एकामेकाला भांडतात तेव्हा चान्सेस असतात बाली आणि सुग्रीचं युद्ध असण्याचे. तर तुम्ही बघा, छान आहे. आणि इकडे आता आर्किओलॉजी लक्ष देते असं माझा मित्र मला सांगतोय की 13 कोटीच्या आसपास याला आता मिळालं आहे आणि तिकडे आता शिपाई पण येणार आहे गव्हर्नमेंटकडनं. हे आर्किओलॉजीचं काम आहे जे रिस्ट्रेशन करतात ते. हा पार्ट नंतर बसवलेला आहे बघा. हा दगड किती टिकेल हे सांगता येत नाही, पण त्यांनी केला आहे प्लेस इकडे. जुना तो जुना आहे शेवटी, पण छानपैकी ते आता काम करतात. तर ही जी मंदिर आज आपण पाहतोय औरंगाबाद जुनं, आता संभाजीनगर, म्हणजे औरंगाबाद जिथे राहिला, ज्यांनी सर्वाधिक मूर्त्या तोडल्या आपल्या आजूबाजूच्या, एवढ्या मूर्त्या तोडल्या, हे मंदिर सुद्धा बऱ्यापैकी ढासळलं आहे. तर पहिल्यांदा मला असं वाटतं की ही जी मंदिरं टिकली ती शिवरायांच्या कृपेमुळे. अशी मंदिरं तुम्ही गावागावातली छोटी छोटी विरगळ असतात, जे दुर्लक्षित असतात, अशी छोटी मंदिरं तुम्ही त्याचं थोडंसं वाचन करून यूट्यूबवर पाहून तुम्ही ती मंदिरं व्हिजिट केली पाहिजेत. कारण आपला हा इतिहास आपण विसरून चालणार नाही. हा इतिहास जर आपल्याला जतन करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला तो वाचावा लागेल. इकडे आल्यानंतर जर तुम्ही पुराणांमध्ये, ग्रंथांमध्ये काही गोष्टी पाहिल्या, काही फोटोग्राफ पाहिले, तर तुम्हाला इथं आल्यानंतर ते संदर्भ लागतात. तर मला असं वाटतं की मी जरी या मंदिराला आलोय लासूरच्या, तुम्हाला शक्य नसेल लगेच लासूरच्या यायला, तुमच्या गावातल्या मंदिराला पुन्हा व्हिजिट करा, तिथले छोटे छोटे डिटेल्स पहा. आणि मला असं वाटतं जी आपली जुनी मंदिरं आहेत त्याला कलर करून किंवा नव्या पद्धतीने चेंज करण्यात काही अर्थ नाही. ते ज्या पद्धतीने ती पुरातन आहेत त्याच पद्धतीने टिकली पाहिजे.